आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
एक वर्षाची परी स्मितहास्य करत चढली सप्तशृंगी गडावरच्या पायऱ्या, सर्वत्र चर्चा. महाराष्ट्रातील एक शक्तिपीठ मानले जाणारे कळवण तालुक्यातील सप्तशृंगी गडावरती एक वर्षीय चिमुकलेली देवीच्या पादचारी मार्गावरील पायऱ्या चढल्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती चांगलाच व्हायरल होत आहे आणि त्यानिमित्ताने या व्हिडिओची सध्या सर्वत्र जोरदार चर्चा सुरू आहे. त्याबाबत मिळालेल्या माहितीनुसार सविस्तर वृत्त असे की देवी सप्तशृंगी मातेच्या दर्शनासाठी कोपरगाव तालुक्यातील विस्पुते कुटुंबातील एक वर्षीय परीने वणीगडावरती चक्क गुडघ्यांवर चालत स्मितहास्य करीत पायऱ्या चढल्या आहेत. विस्पुते कुटुंब आपल्या लाडक्या परीचा जन्मदिवस साजरा करून दुसऱ्या दिवशी देखील परीच्या मोठ्या बहिणीचा जन्मदिवसानिमित्ताने सप्तशृंगी गड येथे आपल्या कुटुंबातील सर्व परिवारासह आशीर्वाद रूपी दर्शनासाठी आई सप्तशृंगी गडावर आले होते. सहकुटुंब पादचारी मार्गावरून मंदिरात दर्शनासाठी जात असताना अचानक त्यांची एक वर्षीय लाडकी कन्या परी गोविंद विस्पुते वयवर्ष 1 हिने नवस फेडावा असा परिक्रम करत तब्बल 45 पायऱ्या परीने स्मितहास्य करत चढली. आपल्या माता-पित्यासाठी दीर्घायुष्य वाढावे म्हणून जणू देवीला साकडेच परीने घातले की काय असे दर्शनासाठी आलेल्या भाविकांनी अनुभवले आहे. पायऱ्या चढताना स्मितहास्य करत असतानाचा क्षण तिच्या वडिलांनी आपल्या कॅमेऱ्यात कैद केला आहे. भगवतीची खरी श्रद्धा मनात ठेवून अशी ही माया तिच्या डोळ्यात हास्यात दिसत होती. हा मन प्रसन्न करणारा अविस्मरणीय क्षण तिच्या माता-पिता, बहिणी, नातेवाईकांनी, भाविकांनी बघितला आहे. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल झाल्याने छोट्या चिमुकलीचं खूप कौतुक होत आहे. तसेच अपार श्रद्धा असणाऱ्या भाविकांच्या मते हा देवीचा साक्षात्कारच म्हणावा लागेल असे मत व्यक्त केले जात आहे. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक मनोज वैद्य.